आम्हाला आहे ना आता जेवण करायचं आहे.
मग धुणं धुवून जाईल.
आज कस्टमरच चालू होते सकाळपासून, मम्मी कस्टमर करत होती, त्याच्यामुळे काही वेळच नाही भेटला. इकडं भात गरम केला आहे, ताट. तर आम्ही आता जेवण करतो. आम्हाला शूट पण करायचं आहे, तर माझ्या फ्रेंडच्या इथं जायचं आहे आम्हाला शूटला. मस्त शेतीमध्ये करायचं आहे शूट. त्या रील्स तुम्हाला आहे ना इंस्टाग्रामवरती बघायला भेटन, अपेक्षा गमे I D आहे, तर नक्की बघा तुम्ही. आज मस्त आम्ही शूट करणार आहे. इकडं वालाच्या शेंगांची भाजी केली आहे, भात गरम केला आहे. मम्मी मी ना आता अस्तर आणायला चालले दुकानमध्ये, कारण लय ब्लाऊज शिवायचे आता. परत मला फॉल पण घेऊन यावं लागणार आहे. लवकर साड्यांना फॉल लावून देऊन टाकावं लागणार त्यांच्या साड्या, कारण नंतर ऑर्डर आहे, सीझन पण चालू आहे त्याच्यामुळं. आणि मला ही साडी घालायची आहे शूटला, तर हिच्यावर आहे मला ब्लाऊज पीस घ्यायचा आहे असा कलरचा. तर बघ बघतो आम्ही आता जातो दुकानामध्ये.
सोबत घे बरं का ते. पिशवी त्याची
ते नवरीचे व्हाईट कलरचा अस्तर आहे बघ, इथं आहे एक मग.
किती? हा ते अस्तर पाय बरं.
तिची बाई छोटीच आहे ना.
याच्यात घालते साडी. कोणती? हा तिची बाई छोटीच आहे.
हां मग एक अस्तर बस
हां अजून किती तिथे थांबा, सोनाली आल्यावर काढू तिला ना.
आहे, मला माहिती. घे ना ते पिशवी ती तिकडे
ये
एक एक अस्तर दिलेलं आहे.
मेकअप मग
हा मेकअप नाही ना, ते लग्न संध्याकाळी ना.
संध्याकाळचं लग्न आहे? कुठे आहे का लग्न?
हा, कोपरगावला. मग मी ना हेअरस्टाईल घाली ते फक्त.
हा हा
मग थोड्या वेळाने जायचं आहे आम्हाला.
हा का?
हेअरस्टाईल करायची आहे का?
हा आई बाय तू आज काय काय माहिती बाय.
मोठी दिसते काय आता?
हम्म. संध्याकाळ कुठं राहायचं?
मग जवळ तू केस धुत नाही ना तोपर्यंत राहते.
हम्म.
काळू आला का ग?
मम्मी ना आता माझं ब्लाऊज कटिंग करते, तर लवकर शिवून झालं पाहिजे. आम्हाला चार वाजता जायचं आहे शूटला. इकडं कस्टमरचा पण द्यायचा आहे अर्जंट ब्लाऊज. होईल इतक्यात आहे ना शिवून माझा.
तुझं शिवते ना आता आधी.
लय बी खाली उंची ना, मापातच ठेव.
शिवून चौदा होईन ते, साडे तेरा नाही तर चौदा. अरे
ये मम्मी ब्लाऊजच कटिंग करून दे.
कसं काय कापायचं? सरक बाजूला, सरक सरक बाजूला सरक.
का बरं उभं राहिलं माझ्या याच्यावर? चाल इकडे, चल चल चाल
ऐ टेप घेते.
चल.
इकडे ना आता मी माझे ब्लाऊज शिवते. तर मम्मी ना कस्टमरचे ब्लाऊज कटिंग करत होती. मम्मीला अर्जंट ब्लाऊज द्यायचे होते, त्याच्यामुळं म्हटलं मी शिवते माझा ब्लाऊज. मला पण आता ब्लाऊज शिवता, पण पार्लरच्या कस्टमरमुळे एवढं मी म्हणजे शिवतच नाही, मम्मी शिवते ब्लाऊज. तर माझा ब्लाऊज होता, मग म्हटलं मी शिवते माझा ब्लाऊज. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत, मी दाखवला आहे शेवट कसा झाला आहे ब्लाऊज. फायनली ब्लाऊज झाला शिवून. आता हुका लावल्या, सगळा ब्लाऊज मी शिवला. घुमरेताई आपण पैन लावेल होती, तुम्ही ती पैन हार
मी पैन लावलेली नाही, त्याला पुरावा आहे तुझी मम्मी.
हारल्या तुम्ही. मी एक नंबर ब्लाऊज शिवला. माझी मम्मी नाही पुरावा काहीच नाही.
हा कोणाचं बॅग आहे?
अर्ध्या तासात मी ब्लाऊज शिवला करता, तुम्ही कालपासून तो ब्लाऊज शिवू राहिल्या.
काय करते बाई, तुझ्यासारखी टॅलेंट नाही ना मी. कोणाचं आहे आता?
बॅक काय झालं काय या बघा घुमरेताई
Very nice,
सगळं मी
very nice, very beautiful.
आता आहे ना दादूला मला आहे ना गावात जायचं आहे. तर मला आहे ना माझ्या मैत्रिणीचे जायचं आहे माधुरी इकडं, तर तिच्या तिथं आहे ना खायला घ्यायला जायचं आहे आणि आम्हाला दही पण आणायचं आहे. घुमरे ताई ना मला शिकवणार आहे दही कसं करायचं बरं का हो? बरं का?
शिकवणार आहे ना मग वय दूध दूध तापत ठेव,
मग मी मग मी बनवी ना दही.
दूध तापत ठेव,
चला आता आम्ही घेऊन येतो आधी दही.
आधी दूध तापत ठेव
आधी दूध तापत ठेव.
बर मी ना तिकडे दूध तापत ठेवलंय, तोपर्यंत आम्ही ना आता दही ते घेऊन येतो मस्त दूध तापन तोपर्यंत.
तरच होईल ते.
मावा भरपूर कमी आहे.
कोण घे?
तीनच आहे.
तीनच आहे. का अजून आहे? आम्ही ना आता दही करू राहिलो. मला शिकवा दूध.
काहीच नाही करायचं राहत, आपोआप दूध फाटून जातं. गरम दुधात दही टाकायचं.
गरम करायचं आणि थोडं गार करायचं.
हा, थोडंसं नॉर्मल गार करायचं आणि त्याच्यात टाकायचं.
किती दही टाकायचं?
एवढं टाकून द्यायचं. हे आंबट राहतच नाही ऑलरेडी.
हम्म. हळूच.
तुला तर म्हटले ते उद्या आणून.
मग दरवेळेस तुमच्याकच मागायचं का, द्या दही द्या दही.
मी अशीच पुडी आणते मी लय दिवस तर, कारण लय दिवस फ्रीजमध्ये ठेवून आणि त्याच्यात लगेच त्या बॅक्टेरिया तयार होत्या, मग ते दही चव नाही देत.
चमचा घेऊ का? हम्म.
लय दिवस
चमचा घेऊ का? ह्याला
हलवायचं नाही, काहीच नाही.
मग असंच
झाकण ठेव. पॅक कर.
उद्या सकाळी होईल ना दही?
हा, द्या पातीला ठेवून याच्या.
मोठं ते कढई ठेवते थांबा मोठं.
मोठं ठेवायचं त्याच्यात. पूर्ण झाकून जाईल असं ठेव. लय व्हायचं.
झालं दही.
सकाळी जादू असं असं करायचं. पाणी जर झालं ना तर असं कान करायचं बरोबर. आल्लात पाणी काढून घ्यायचं, मांजरानं टाकून द्यायचं त्या, कारण तुमचं घरचं नाही ना पाणी.
आता माझं आवरते, परत आम्हाला जायला टाईम होईल त्याच्यामुळं. याचं हे कुठे आहे गड्या? माझं आहे ना आता आवरलं आहे ना, माझं असं लुक आहे. म्हणजे आम्हाला एकदम जुन्या टाईप शूट करायचं आहे म- शेतीमध्ये. तर मम्मीचं ना आता कस्टमर चालू आहे. एकदा कस्टमर झालं का मग आम्ही चहा घेऊ आणि मग लगेच निघायचं आहे, कारण लय अंधार पण पडला नाही पाहिजे. आता चार वाजत आले, तर आता आम्ही निघतो. आम्ही ना आता चाललो आहे माधुरीच्या इथं. तर जवळच इथून फक्त किती दोन एक किलोमीटर असेल फक्त. तर मम्मी, मी, दादू आम्ही चाललोय. हा ना, सरबत बनवू राहिली माधुरी. मी ना आता चाललोय वावरात हळूहळू <laughs> शूट घ्यायला. पप्पा ये कोण देईन तोडून पण ती
रामफळ किती रामफळ माधुरी, किती रामफळ आहे पाहिजे त्याला.
दादा
त्या तिकडच्या पपईला जास्त डोळे पडेल पाय तिकडून.
कोणची तोडू?
हा, ती बाय तिलाच ना आणि काय तिकडून त्या बाजून गुसाच्या कडाकड्याने.
तोडूय मग आपण तिकडच्या वावरात जाऊ नंतर माधुरी सोबत घास कापायला.
हम्म, घास कापायचा.
ठीक का?
हा,
माधुरी ट्रॅक्टर आहे का ग?
नको नाही तर कच्ची का माधुरी?
पाय.
नाही नाही आहे. आहे पिकेले.
ती तुटाना ना.
माधुरी
हे माधुरी बैलगाडी का ही? हे वाव.
मम्मी ती निघा ना साग.
व्हिडिओसाठी खोलायचं काम. तिकडं वावरात पाहिजे होतं अजून बरं.
लय भारी. थांब घेऊ आपण एक एक शॉट घेऊ. थांब तू आता.
मग तू तळ्यावर गेली असती तर मग तळ्यावर भारी होत तिथं.
काय तयार?
पाणी आहे तिथं तळ्यावर येईल फुल.
अय्यो, पण मग कसं
नाही चढ नको इथंच बरे.
नाही ना, तिथं भरपूर जागा आहे ना.
नको बाई, भीती वाटते मला.
काही नाही ना अभि.
बाबा
अय्यो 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 दीदी, आता पाणी तुझा नाद ना माधुरी, कस काय नाद मग आता?
माधुरी
हा हा, घे दादू, तू व्हिडिओ तुला जसा घ्यायचा होऊ दे, वल्ली होऊ दे, आता काही होऊ दे. घे तुला तिकडून बस मस्त, घे पाय खाली सोड.
आमचा आहे ना आता इथला शूट झालाय. आता आम्ही चाललो घरी जायचंय आता आम्हाला. काय अजून अंदाज नाही पडला, भरपूर ऊन आहे, पण लवकर शूट झाला आमचा. एकदम मस्त लोकेशन होतं, त्याच्यामुळे व्हिडिओ लय भारी आले. आम्ही ना आत्ताच घरी आलो आहे आणि आता मला सगळा मेकअप क्लीन करायचा आहे माझा. एवढा भारी मेकअप केलेला होता, आता परत सगळा मेकअप क्लीन करायचा आहे. आणि एक इथे गागू राहिलं. मम्मी याला कसं कळालं आपण आलो? किती लांबून पळत आलो.
काट्यात होत ते, काट्यातून पळत आलं.
हम्म. मेकअप पाहिजे जसं तसाच उन्हात शूट केला आपण उन्हात.
हम्म.
आणि लोक म्हणतात की मेकअप फुटला झाला असं तसं. अजून जसं तसं सगळं फाउंडेशन आणि ते तसंच आहे. चला आता स्वयंपाकाची पण तयारी करायची. काय भाजी करायची ग?
कांद्याची आणली ना ते ताजी ताजी मस्त.
हा, माय फेवरेट, आम्हाला सगळ्यांना आवडते.
हे बघ, मस्त कांद्याची भाजी.
आता फेसवॉशनी चेहरा धुवावा लागेल तेव्हा तो मेकअप जाईन, तरी पण एवढा नाही जाणार तो. तरी I liner काजळ काहीच लावलेलं ना, फक्त लिपस्टिक, फाउंडेशन आणि कॉम्पॅक्ट.
देते धर.
मी ना तिकडं कांद्याची भाजी टाकली आहे मस्त, तरी शेंगदाणे ते टाकलं आहे. आता फक्त उकळी येऊन द्यायची, मग झाली भाजी. अशीच भाजी भारी लागते. आणि मम्मीचं चालू आहे ब्लाऊज शिवायचं, कारण लय ब्लाऊज शिवायला त्याच्यामुळं. तुझं शिवते का?
हम्म. मग माझी राहून जाते बाई.